हनुमंत करावया उदकात रिगताची पाही तेथ पायी त्वरित धरियला.
सर्व ग्रंथाचे माहेर हे ते श्रीरामचरित्र पवित्र वक्त्याचे वक्त पवित्र स्रोत श्रोत्याचे किंवा आवडी गाता रामायण श्रीराम सुखा व्यापक वक्त्याचे निरशे जन्म मरण श्रोते पूर्ण प्रम होती.
बर.
कथा परिसिता रामायण पूर्वज उद्धरतीचा पूर्वजाचे नवल कोण उदरे संपूर्ण त्रिजगती अशी रामकथा. हो इंदकवाडी भाविक उदा इंदकच की इंदेवाडी हो क आगाव झालं माझं इंदेवाडी.
इंदे इंदेवाडी.
हो सर्व मा आमचे सर्व मा उमरखेडकर. हो डोळे नसून देखील चुकल्याला तिथं बसून सांगताय ते बाबा काय ताकद असाल. हो आमच्या उंबर थळीवाल्यासाठी एकदा टाळ्या होऊ द्या गडे. देवानं दृष्टी घातली, नुसता हाक मारल्याबरोबर नाव घेता येते. आणि आम्हाला इकडे आवड आमचे गुरु महात्मे रमेश महाराज शिसोदे इकडे आणल्याशिवाय राहत नाही. हो वाट बघितल्यासाठी आमच्या नारायणरावनं बाबूराव सांगितलं, आमचे मुरकुटे सर सानप सर हे ना अध्यात्म वैला अभंगाची जोड दिली. आमचे बाबूरावजी हो संस्कृत असू द्या ज्ञानेश्वरी बोलतात, मला तसलं जमत नाही. हो मी तुलनात्मक बोलणार. पहिलं कसं होती ती बाई, आता तिचं काय झालं, हनुमंत कसा होता, त्यानं उडी कशी मारली, तुम्हाला झोपी येऊ देत नाही. ऐका काय बोलतात ते.
ब्रह्मशापे सबळ ग्राहे हनुमान धरिला दक्षिण पायी येरू निदडा वीर पायी भय नाहे कोणाचे.
जे निर्भीड असतात, जे राम भक्त असतात, त्याच्याकडे भीती चिंता अजिबात नसते, ते डेरिंग बाज असतात. हनुमंत कसे आहेत, राम भक्त आहेत, पण किती ताकद आहे. आमच्या नारायण महाराजांनी सांगितली दहा हजार हातीची अंगठी त्याच्या करंगुळीमध्ये ताकद होती म्हणा हनुमंताच्या. हो मोठंही होता येत होतं, लहानही होता येत होतं. हो पाहता पाया पडून बी सांगता येत होतं. आणि ऐकना गेलं तर डोक्यात बकमा घालून काटाही काढता, त्याला हनुमंत म्हणतात. ते कशाला बी उजवा पायमध्ये टाकला, सुसरीनं पकडला, मारला.
स्वभावे निदडा वीर त्यावरी श्रीरामाचा किंकर दमू शके काळचक्र ग्रह किंकर काय त्या पुढे.
राम नाम घेतलं तर असणारा बारा वाटा पळती, नुसतं राम नाम घेतलं तर विघ्न येऊ शकत नाही.
विघ्ने
हा तर रामाचा दूत आहे, अंजनी माईचं दूध प्यालत, संकरित घ्यायचं नाही.
बर
ते कपावरला नव्हता किंवा बाटलीवरलाही नव्हता. आमच्या बाटलीवरले हनुमंत चार पाच वाजले की तिकडे जातात. हो, आणि मग फाडून टाकेल. अरे काय फाडून टाकतोस तू, तुझ्या अंगाला कपडा नाही, फाडून टाकेल. अरे हनुमंत रामाचं नाव घ्या, झटका मारला.
करुणी श्रीराम नामे भूकारा पाय असुंडिता सत्वर कडे पडली वेग उत्तर
सुखाती राम
दिव्य शरीर लागले.
दुःखाती राम, संकटी पाय पकडल्याबरोबर जय श्रीराम मारला झटका.
कपटे करुणी सर्वता श्रीराम भक्ताचे पाय धरिता कळी काळाते अरुणीला ताशा निर्मुक्ता सत्संग.
आपणच कशाला पळायचं हो, आता राहिलेच किती, पुन्हा पळतील ते लोक. गावबा महाराज इथं सांगायले श्रोते लोकाला ऐका मायबाप, कपट का करून होईना. महाराजाच्या पोचलीतले पैसे का मारणं, पण महाराजाचं चपलं वागू का जोडा. महाराज तुम्ही लय चांगले आहोत. हो, पाया पडून पुन्हा त्याचे पाय कावडणं होईना. कपट बी करू द्या आणि काही करा, पण संताच्या संगतीत जागणे. संत चरण रज लागत असत,
वासनेचे बीज जळून जाय,
माग राम नाम उपजे आवडी.
सुख घडोघडे वाढू लागे.
बाबूरावजी पाय पकडला कुणाचा? हनुमंताचा. हनुमंताना झटका मारला, कपट
दंडक सीता उद्धत झाला, शापे राक्षसत्व पावला. तो अंगद थापा हानितला तत्काळ केला निर्मुग्ध.
दंडकाचा मुलगा तोही मातला. हो, आणि ब्रह्मराक्षस झाला. हनुमंता अंगद वानर सेना सीतेच्या सुधीला निघाले. नाही लक्षात घ्या. आणि ते अंगावर आलं ना, हो, अंगदानं दोन थोबाडीत मारले तर ब्रह्मराक्षस निघून गेला आणि चांगला झाला. म्हणून कपटाने का होईना संतांना मारलेली चापट जीवाचा उद्धार करू शकते.
दक्ष शाप नारदासी दोन मूर्त स्थिर नरासी, तो द्वार केरा है वर्षानुवर्ष है सत्संगासे शापन बाधे.
दुसरं उदाहरण, दक्ष शाप दिला नारदाला. हो, नारदाला एका ठिकाणी नाही, पाताळ, स्वर्ग, पृथ्वी, क्षणाक्षणाला गाव बदलावं लागतंय. महाराज होतो नाराज. हो, महाराजांनी गाव बदलीत राहायचं, त्याच गावात त्याच गावात म्हणले की अवगुण कळतात लोकांना, आणि म्हणून नारदाला पळीत होते.
होय.
त्याला चाड्या लावायची सवय होती आणि एका ठिकाणी बसलं तर ते गाव उद्ध्वस्त करील, आणि म्हणून नारद एका ठिकाणी राहत नव्हता. पण द्वारकेमध्ये गवळ्या असू द्या, गवळणी असू द्या, कृष्णाच्या भक्ती होती, म्हणून वर्षानुवर्षे नारद तिथं राहत होता.
जळ चरग्राही शाप दग्ध लागता हनुमंताचे पद नकाग्रे झाले शुद्ध सुख अगाध संत चरणे.
संताच्या चरणाचं महत्व वर्णन करतात. काय लागलं हनुमंताने काय आशीर्वाद दिला का? अहो, हनुमंताच्या पायाला कशामुळे त्याला खाण्यासाठी. पण मला रावणाचे इतकं नवल वाटतंय, आपल्या खासदाराला इंदेवाडी कुठं आहे माहिती नसेल.
बर.
हो, निवडणुकीच्या येळत असेल, रस्ते पाहून जात असेल, पुन्हा नाही नीट करा येणार. हो, पण बघा ना हो, त्या तळ्यामध्ये सुसरीला साप आहे, तिथं सुसर पडलेली आहे, ती माणसं खाती. कुणाला माहिती होतं तळ कुठं आहे? हिंदुस्थानात माहिती होतं श्रीलंकेच्या राजाला. मग रावणाला वाईट कसं म्हणता येईल? इतकं ज्ञानी होतं ते फसलं, आणि म्हणून तिला शाप होता, म्हणून हनुमंताच्या पायाचं नख लागलं माय. आता तुलनात्मक बघा, पाण्यामध्ये होती ती बाई, कोणती? ती सुसरी. हो, ती लागलं तिला नख लागलं म्हणा सिसोदे महाराज, तर ती बाई ओ श्रीदेवी झाली. हो, कोण्या ब्युटी पार्लर गेली?
जलचरग्राही शाप दग्ध लागता हनुमंताचे पद नकाग्रे झाले शुद्ध सुख अगाध संत चरणे.
संताच्या चरणाचं सुख अगाध आहे. अहो किती पिदाडे, किती खादाडे, किती डाका. अहो वाल्मिक ऋषी तर या रामायण लिहिणारा चांगला होता का? जंगलामध्ये गेलं की मुंडके उडवायचे, मुंडके. हो, सात आठ जण भरले होते. म्हणले मला एक कोणतर म्हणलं, मी म्हणलं एवढे भावना वनाला गेलेच होते कशाला? पण ते पापी होत, संसार करू लागलं. नारदानं मार्गदर्शन केलं, वाळ्याचा वाला ऋषी झाले आणि रामाआधी रामायण लिहिलं. हे महात्मा संताच आहे. ती बाई सुसरी होती, कधी विणी केली नाही, दातवण कधी केली नाही, आणि बाहेर आली.
लागता कपीचे नकाग्र सांडिले शापजन्य शरीर लाहोणी अवयवा सुंदर गगना सत्वर उसळले.
किती पापी असू द्या, रामायणातला भावार्थ बघा, वया गेलेली केस असू द्या, घर नको दार नको वारांगणा असू द्या, हो संताच्या संगतीत जर आली, रामायण ऐकायचा नाद लागला, प्रवचन ऐकू लागली, भागवताकडे जाऊ लागली, अहो किती वाईट वागलेला असू द्या, ह्या सुसरीचा उद्धार होऊन ते असणारा शापजन्य शरीर टाकून दिलं.
अंतरिक्ष गगनांतरी राहून बोलता सुंदरी विजयी होई कपी केसर निरंतर
नखाला स्पर्श हनुमंताचा.
राम प्रेमे.
हनुमंत कोण आहे? सज्जन आहे, संत आहे. निस्ता लागला तर बाई हनुमंताला ज्ञान शिकू लागली. हनुमंताच्या रजकन्नानं तिचा उद्धार झाला आणि ती सांगू लागली हनुमंताला, बापा हनुमंता तुला येस कीर्ती वाढे, तुला मरण येणार नाही, तुझा उद्धार होईल.
होय. कर जोडोनी वंदन करोणी विनवी हनुमान मी विद्युत मालिनी अप्सरा जान स्वर्गभूषण स्वर्गीच.
नाव सांगितलं, परिचय. वरी पाहिलं, मायवरी पाहिलं तर ती सुंदर बाई हनुमंताला ज्ञान शिकवू लागली.
मोठं स्टेज आहे, पडत नाव काही नाही बा ना.
हो हो हनुमंताला ज्ञान शिकवू लागली. ए हनुमंता बापा तू विजय होची. हनुमंता बारी म्हणजे तू कोण आहे? अरे बापा मी स्वर्गाची देव नाव
सूर्य प्रभे समविमान करोणी विचारता गगन भास्कर शोभोनिया जान ऋषी आश्रमी विमान पाडिला.
हनुमंतानं वरी पाहिलं, कस काय असं झालं माय?
आ
ती म्हणली मी स्वर्गाची देवांगना होती, मी गरीब नव्हती. ओ देवाकडे इमान नव्हतं पण माझ्याकडे इमान होतं म्हणली ती.
होय.
हो आणि इमान होतं तर मी इमानात मीच पायलट होते. बघा तवाही बाया पायलट होत्या. आपण म्हणाला आता बाया गाड्या चालवाल्या, हे कराल्या. अहो इमान चालवीत होती आमची ती इथून मालनी आकाशात गेली आणि सूर्याला जिंकाय गेले बापा माझे पंख
तेने शोभले मुनीश्वर क्रोधा चढले दुर्धर न विचारिसी पात्रा पात्र कामाचार विचरसे.
म्हणले, अरे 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 इमान आमच्या आश्रमावर तुझा. अगं तुला करायचं तर कुठेही कर की धंदा, का मंदिरच आहेत का साधूचे आश्रमच आहेत का? कोण म्हणले? ऋषी. कुणाला म्हणले? इथून माले. कोण सांगाली? इथून माले ते कुणाला? हनुमंता. बापा तेव्हा ते रागात आले, तुला पात्र अपात्र काही कळतात का नाही माणसं? आमचंच आश्रम तुला दिसलं का? शाप दिला.
महाग्राज कोणी येऊनी झोंबे लाटुनी तैसे आली सधावणे आश्रम लक्षणी पापेन.
तो तुला दुसरं पटांगण नव्हतं का? इमान तुझं पाडायला आमच्याच आश्रम आपण जसं एखादी मगर हो पाण्यात असणारी कुणी आले की पकडते, तसं तू मगर होची. शाप दिला.
ग्रहाय साधावसी ते तू महाग्राही होसी ऐसे शापिले वेगेसे तेने ग्रहत्वासे पावले.
ऐक हनुमंता, शाप दिला ऋषीनं. एखादा ग्रह असणारा सुधार जशी माणसावर धावून येऊन पकडते, तसं तू विमान आमच्या आश्रमावर पाडली तर तू मगर होऊन पाण्यात पडली.
होय. त्यासी भवानी शरणांगत म्या प्रार्थिले ते महंत रविशी म्या केले उदत दंडत दर्त मद झाला.
बापा मला असणारा शाप मिळाला गेला. मी पाय धरले ऋषीच. चुकलं महाराज, मी काही पाडा म्हणून पाडलं नाही, अचानक इमान पडलं, मला शाप द्या. काय
साधूसी जो छळन करे करी छळण अथवा करी उद्धतपण किंवा करी जो हेळन तत्काळ पतन तो पावे.
तत्काळ पतन तो पाय. साधूचं छळन करू नका.
होय.
अहो हनुमंतानं काही नीचे केलं नाही, आता कळायलाच मारी. ओ पण साधू म्हणलं, माळ म्हणलं, आश्रम म्हणलं, हो किती पेपर पेपरला बातम्या येऊ द्या बदनेश्वर, हो असा रंबा पुरता होईना कुणी. हो पण ते महाराजच म्हणून पाय अजून शिष्य मंडळ राहू शकते. त्या न्यायानं काय बोलतात ऐका.
नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्षात जे उपेक्षिते साधू संता त्यासे खसता
खस्त म्हणजे कष्ट, कष्ट म्हणजे दुःख. साधू संताला तुम्ही म्हणलं तुम्हाला अरे अनुभव आला ना, ओ अनुभव आले अंगात
ते या जगा देतसे.
अनुभवाशिवाय बोलू नाही लागतंय. आता तुम्ही म्हणून तुम्हाला अनुभव आलाय का? आता मला एक अथर्व चालू झालं, संपत आले, अनुभव नाही का? आणि ते या उन्हाने केस पांढरे झाले नाही. हो, काही तर असणार, घेतलंच असेल ना, असणार. हो, वय झालं माणसं फेकून, हो वय झालं की माणसं फेकून द्यायला बघते.
लय घेतलंय.
अहो म्हातारे घरात आहेत म्हणून चांगलं राहतंय. हो, म्हातारे जर नसलं ना तर म्हातारे राहावंच लागते.
बर.
कुठेही न्या सोयरीकीत लय लोक खराब निघाले बाबा. आता म्हाताऱ्याला काय करते, पोरीला पोरग पाहायला आलं की म्हाताऱ्याला सगळे लावून मधल्या घरात कोंडून टाकायला. अरे म्हातारे आहेत म्हणून तुम्ही आहेत रे बाबा, ते फटकून काही विचारले शहरांना. म्हणून महाराजावर विश्वास ठेवा, येते पाहिजे जातीचे. ऐका,
येर गवाळ्याचे कामना ऐसे विनविता ऋषी जण तेही होऊन प्रसन्न मदत दे वरदान तुझे उद्धरण
मला हनुमंता अनुभव आला, मी सुसर झालते, मी शाप मागितला, ऋषी लोकांना सांगितलं तेव्हा
हनुमंते. तो रावणी देवासी दर्शी कपीच्या मा पायासी स्पर्श होता सज्जनाशी तेने उदर श्री सत्संग.
त्यावेळेस त्यानं सांगितलं, संतांच्या संगतीत गेल्याशिवाय उद्धार होणार नाही.
सत्संगास्तव पाये संसार तरती ते देही इतर शाप पुढे पाये मुक्त होई जय सत्संगे.
तुम्हाला उद्धार करून घ्यायचा आहे का? तुम्ही म्हणता संत कुठं हुडकी जावं? हो, तुकारामाचा गाथा घ्या, नाथ महाराजाचं रामायण घ्या, भागवत घ्या, हो ज्ञानेश्वरीची ज्ञानी, हो गीता घ्या, व्यासमुनीची. तुम्हाला संत हुडकायची गरज नाही. अहो हे ग्रंथच संत आहे, संतांच्या संगतीचा उद्धार होतोच.
तये पासून मी येथ वर्षायुतायुत होते मी तुझी वाट पाहत झाले निर्मुक्त तुझे रे अजय.
हनुमंता आयुक्त आयुक्त वर्ष होत आले, मी तुझी वाट पाहत होतो बापा.
जन्म मरणावस्था नाही सर्वदा म्हणून काही काळ हरवला आता स्वरूपता पावल.
संतांची भेट झाली, माझा उद्धार झाला काही काळाच्या माता.
आपुले निज सुख पायी निरोपावे सद्गुरु पायी ते मी लागले सर्वही झाले उदराई भवाश्रमा.
जन्मापासून मरापर्यंतचा प्रवास म्हणजे भवसागर तरुण गेले.
सद्गुरुची स्थिती ऐशी स्वयं अनुभवण्याच्या सुखाशी तेची पावे शिष्याची न्यून्याधिकासीन करोन.
शिष्य बघा आधी कोण बघतच नाहीत गुरु. आता शिष्य नमरी झाले, गुरुचा खराबा झाला. गुरु गुरु आपल्या पाशी जे आहे, आपल्याशी जे ठावे ते इतराशी सांगावे, शाने करून जोडावे, जग सकळ अशी अवस्था असते.
होय. सकळ जन पित्याचे समस्त वित्त पुत्रा स्वामित्वे अंगीकारित तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्याक्रमित भावार्थे.
ज्याप्रमाणे आता आपण सर्व संसार केलाय. आपल्याला मुलं बाळ झाले. हो, आता मी मास्तर झालो, बंगले फिंगले बांधून दिलो. माझं पोरग रोज पिऊन आले, काय करा बाबा? आणि पिऊन बी आलं तर मी का दुसऱ्याला देणार आहे का आपलं घर दार ते?
शासनाच्या ह्याला करा की मग
हो का? देतेत का?
त्या बिहारच्या ह्याला केली की अधिकारी
देत नाही. अहो ते हक्काचं झालं ना. हो, झालं म्हणून ठेवायचं ना आपलं, म्हणून सांभाळायचं.
सा- सांगाय वाटतं.
आणि आपली जायदाद त्याच्या नावावर आपोआप जाते. हो, उतारा तेच घेणार आपण.
आगात पक्षाची जाती पाही, नेने माऊली वाचुनी काही, मुख पसरोनी सर्वही ग्राहस्तो अवगाही झेलिता.
काय उदाहरण दिलं, कुठे गेले असतील केव्हा? पहिले आपल्याकडे चेंडवलं होते बघा पहिले. अहो चिमणीचे पिल्ले बघा ना, चिमणी वरी तर ठेवती, चेंडवलं रस्त्यानंच घालीत होते ते.
वय वय
वाट शेताला जात असताना बारीक बारीक खोपे राहायचे. आजात, आजात म्हणजे ज्याला पंख फुटले नाही. एक महाराज म्हणलं आजात पक्ष आहे. हो हो, आजात पक्षी नाही, ज्याला पंख फुटले नाहीत असं बालक. हो, नुसतं तोंड वाशीत राहतंय. कशी ती डाळ आणि रसद चुंची कशी त्याच्या तोंडात घालीत असेल, हे माईला एक कळतंय आणि गुरुला एक कळतंय.
तेही.